City News, वसा जनसेवेचा.
शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या महाएल्गार आंदोलनास आता क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा सक्रिय व भक्कम पाठिंबा मिळाला आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी स्वतः आंदोलनात सहभागी होत शेतकरी चळवळीला नवी ऊर्जा दिली आहे. आज मंगळवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूरच्या परसोडे येथील कपाशी संशोधन केंद्राजवळील मैदानावर बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा महाएल्गार सुरू झाला आहे. विदर्भातील विविध जिल्ह्यांमधून आलेले शेतकरी या ठिकाणी एकवटले असून शेतकऱ्यांच्या न्यायाच्या प्रश्नावर शासनाला जाग आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी उसळली आहे. सर्व शेतकरी नेत्यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. सर्व शेतकरी नेत्यांची एकजूट या निमित्ताने पाहायला मिळाली. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सक्रिय सहभाग घेऊन वर्धा येथून आंदोलनात सहभागी होत बच्चू कडू यांच्यासोबत ट्रॅक्टरवरून प्रवास करत आपल्या हजारो मावळ्यांसोबत आंदोलन स्थळाकडे कूच केले. शेतकरी हितासाठी झटणारे हे दोन लढवय्ये नेते बच्चू कडू आणि रविकांत तुपकर एकाच मंचावर आल्याने शेतकऱ्यांमध्ये नवं चैतन्य निर्माण झाले आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या प्रसिद्धी पत्रकात रविकांत तुपकर यांनी म्हटले आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची मागणी ही केवळ आर्थिक नव्हे तर अस्तित्वाची लढाई आहे. शेती उद्ध्वस्त झाली आहे, शेतकरी कर्जात बुडाला आहे. अशा परिस्थितीत बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं महाएल्गार हे शेतकऱ्यांच्या जगण्याचा आवाज आहे. मी आणि माझ्या संघटनेचे सर्व मावळे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे जमलो आहोत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माघार नाही. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.